ना नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत. खरं तर आज भारताच्या लोकशाही इतिहासामधला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस. भारत सरकारचं नवीन मंत्रिमंडळाने आज शपथ ग्रहण केला आणि दोन हजार चोवीसचा जे नवीन प्रधानमंत्री म्हणून मोदी आणि त्यांच्या मंत्रिमंडळाची नियुक्ती करण्यात आली, त्याबद्दल आपण सर्वच भारत सरकारच्या मंत्र्यांचं अभिनंदन तर केलंच पाहिजे. आणि भविष्यामध्ये या सर्व मंत्र्यांनी भारतीय राज्यघटनेच्या अधीन राहून भारत सरकारचा कारभार करावा आणि ते करतील अशी अपेक्षाही व्यक्त करू. ही अपेक्षा व्यक्त करत असताना भारत सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये आज तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे भूमिपुत्र अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीमधून अतिशय कष्टानं, ज्याच्या मागे कोणाचा वारसाही नव्हता, कोणाचा वसाही नव्हता आणि कोणाचा वरदहस्तही नव्हता, कोणाचं आडनावही नव्हतं आणि कोणाचा आशीर्वादही नव्हता, असं तळागाळातून आलेलं एक नेतृत्व आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांनी भारत सरकारचे मंत्री म्हणून आज तिसऱ्यांदा शपथ घेतली. राज्यमंत्री म्हणून शपथग्रहण झाल्याच्या नंतर आज ते भारत सरकारचे मंत्री म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीमध्ये आज काम करताना आपण पाहतोय. बऱ्याच लोकांचे त्यांच्याबद्दल समज गैरसमज आहेत. समाजामध्ये पसरवण्यात आलेला द्वेष रामदास आठवले साहेबांना बऱ्याच प्रमाणामध्ये बदनाम करत असतो, पण त्या द्वेषाने ते कधी बदनाम झाले नाहीत, कधी हरले नाहीत. आजही त्यांची घोडदौड चालूच आहे. टीका टिप्पणी, खालच्या भाषेमध्ये त्यांच्यावर होणारे आरोप प्रत्यारोप, ह्या सगळ्या गोष्टींना गद्दार हा तर त्यांच्यासाठी नवीन शब्द नाही.
पण खरंच त्यांनी समाजासोबत गद्दारी केली का, हा सुद्धा चिंतनाचा विषय आहे. भारत सरकारमध्ये सामील होणं हा एक संविधानिक भाग आहे जो प्रत्येकाच्याच डोक्यात घुसेल असं नाही. महाराष्ट्रामध्ये आंबेडकर चळवळीच्या नावानं कम्युनिस्ट धार्जिनी जी विचारधारा उदयास आलेली आहे, या विचारधारेने राज्य सरकारपासून असेल किंवा केंद्र सरकारपासून असेल नेहमीच लांब राहण्याचा निर्णय घेतला. नेहमीच लांब लांब राहण्यासाठीच ते प्रयत्न करत असतात आणि त्यातून समाजाचं जो सत्यानाश होतो तो कधीही भरून निघत नाही. पण आठवले साहेबांनी कधीही भारतीय राज्यघटनेने निर्माण करून दिलेल्या शासन ही व्यवस्थामधून, जसं बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे पस्तीसपासून ते सव्वीस सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्नपर्यंत विधिमंडळांमध्ये होते, अर्थात संविधानिक पदावर होते, त्याच पद्धतीनं थोड्याफार प्रमाणामध्ये का होईना रामदास आठवले साहेबांनी सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांचा संसदीय लोकशाहीचा वसा आणि वारसा चालवलेला आपणाला पाहायला मिळतो. ज्या ज्या लोकांना संसदीय लोकशाहीची मूल्य, तत्व, निष्ठा आणि संसदीय लोकशाहीची एकंदरीतच प्रणाली ज्या ज्या लोकांना कळालेली आहे ती लोक तिथे जाऊन आपल्या समाजाचं कल्याण करण्यासाठी अहोरात्र झटत असतात. बऱ्याच वेळेस रामदास आठवले साहेबांसोबत माझी चर्चा होते, फोनवर होती, पर्सनली पण आम्ही बऱ्याच वेळेस भेटत असतो. पण यामध्ये विषय असा आहे की बरेच लोक आठवले साहेबांबद्दल जे टीका करतात की त्यांनी समाजाचं काहीच केलं नाही, याचं काहीच केलं नाही, त्याचं काहीच केलं नाही. माझ्या तरी निदर्शनास अशी एखादीही गोष्ट आली नाही की एखादा व्यक्ती साहेबांकडे गेलाय आणि तो निराश होऊन वापस आलाय. तो कुठल्याही पक्षाचा असू द्या, संघटनेचा असू द्या, जातीचा असू द्या, धर्माचा असू द्या, कुठलाही असू द्या, जो व्यक्ती त्यांच्याकडे जातो ते त्यांच्या पद्धतीनं त्याचं जेवढं काम होईल तेवढं करण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतात आणि भविष्यामध्येही करतील, यात कुठलंही दुमत नाही. पण चळवळीमध्ये त्यांच्याबद्दल जो नेरेटिव्ह तयार करण्यात आला आहे, त्यांच्याबद्दल जे वातावरण निर्माण करण्यात आलेलं आहे, हे वातावरण अतिशय खालच्या दर्जाचं वातावरण आहे. खरं तर रामदास आठवले साहेबांची ही चूक नसेल की त्यांच्या मागे आंबेडकर हे आडनाव नाही. खरं तर रामदास आठवले साहेबांची ही ही चूक नाही की ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वंशज नाहीत. तर ते तसे वैचारिक वंशज आहेतच. ते जिथे जातात तिथे त्यांचा चळवळीचा धर्म कधी सोडत नाहीत.
है ना, चळवळीचा धर्म कधीही सोडत नाहीत. त्यामुळं त्यांच्याकडून काही लोकांची कामं होतात, काही लोकांची होतही नसतील, पण ते कधीही कोणाला नाराज करत नाहीत. हा त्यांच्यातला एक अतिशय चांगला गुण आहे. त्यामुळं त्यांना कोणी गद्दार म्हणो, त्यांना कोणी दलाल म्हणो, त्यांना कोणी काहीही म्हणो, पण ते त्याच्याबद्दल, जो त्यांच्यावर टीका करतो त्याच्याबद्दल कधीही कुठलाही निगेटिव्ह विचार करत नाहीत. त्यामुळं आज भारत सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांची झालेली जी नियुक्ती आहे त्याबद्दल त्यांना भरभरून शुभेच्छा देणं फार काळाची गरज आहे. आणि खरं तर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत काम करणाऱ्या प्रत्येक तरुणांनी संसदीय लोकशाही मूल्यव्यवस्था, संसदीय लोकशाही प्रणाली, संसदीय लोकशाहीमध्ये काम करून आपल्या समाजाच्या हिताचं जे काही मिशन आहे ते साध्य करण्यासाठी खरंच आठवले साहेबांचं अनुकरण करणीय आहे. महाराष्ट्रामध्ये साधा एक खासदारसुद्धा नसताना, आमदारसुद्धा नसताना आज रामदास आठवले तिसऱ्यांदा भारत सरकारचे मंत्री म्हणून, राज्यमंत्री म्हणून शपथ घेत आहेत. हे खरंच त्यांना लाजवणारं आहे, ज्यांना साधा एक आमदारसुद्धा निवडून आणता येत नाही. खासदार आणण्याची तर भाषा दूर दूरचीच राहिली. त्यामुळं त्या व्यक्तीकडं असलेलं स्किल, त्या व्यक्तीकडं असलेलं सामर्थ्य, त्या व्यक्तीकडं असलेलं सहन करण्याची क्षमता, काम करण्याची क्षमता, अठरा अठरा एकोणीस एकोणीस तास आठवले साहेबांना काम करताना मी माझ्या डोळ्यांनी पाहिले. त्यांनी जर एखाद्या दिवशी अठरा तास काम केलं असेल आणि रात्री जर एखाद्या कार्यकर्त्याचा फोन आला तर ते त्या कार्यकर्त्याला त्याच आवाजात बोलतात ज्या आवाजामध्ये सकाळी सात वाजता बोलतात. म्हणजे इतका त्यांच्यामध्ये जी क्षमता आहे, शारीरिक क्षमतासुद्धा त्यांची तेवढीच आहे. त्यामुळं त्यांनी केलेलं त्याग, बलिदान, त्यांनी केलेली समाजाची सेवा, त्यातून त्यांना आज जे मिळालेलं सामर्थ्य आहे, जे धन आहे, जी शिकवण आहे, ही खरंच प्रेरणादायी आहे. बऱ्याच लोकांना टीका करण्यापलीकडं दुसरं काही काम नसतं. मी सुद्धा जिथं टीका करायच्या तिथे करतच असतो, पण जिथं टीका करण्याची आवश्यकता नाही तिथं मी टीका करत नाही. आज भारत सरकारचे तिसऱ्यांदा सामाजिक न्याय राज्यमंत्री म्हणून रामदास आठवले साहेबांनी शपथ घेतल्या घेतल्या.
कारणाने त्यांना शुभेच्छा देणं ही अतिशय आनंदाची बाब आहे. खरं तर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर भारत सरकारमध्ये राज्यमंत्री म्हणून बाबासाहेब आंबेडकर कॅबिनेट मंत्री होते, रामदास आठवले साहेब कॅबिनेट राज्यमंत्री म्हणून शपथ ग्रहण करतात. खरं तर आज महाराष्ट्रातील प्रत्येक बौद्धाच्या घरी खुशीचं आनंदाचं वातावरण असायला पाहिजे. पक्ष कुठलाही असो, संघटना कुठलीही असो, आज आपला माणूस भारत सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये प्रतिनिधित्व आपलं करतोय. ही आनंदाची बाब कदाचित बऱ्याच लोकांना पचणार नाही, है ना? असो, त्यांना आपण सोडून देऊ. पण या लोकसभेने दोन हजार चोवीसच्या लोकसभेने महाराष्ट्रातून तीन दोन बौद्ध खासदार निवडून पाठवलेले आहेत. ते कुठल्या पक्षाचे आहेत त्याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणतात की पक्ष हे साधन आहे. कशासाठी? तर पार्लमेंटमध्ये जाण्यासाठी. पक्ष हे साधन आहे कशासाठी? पार्लमेंटमध्ये जाण्यासाठी. आणि पार्लमेंट जाणं, पार्लमेंटमध्ये जाणं हे साध्य आहे. त्याच्यामुळं ते कुठल्या पक्षाचे आहेत यापेक्षा आपण दोन हजार चोवीसमध्ये जे साध्य केलेलं आहे ते महत्त्वाचं आहे. राज्यामधून दोन बौद्धांचे खासदार आणि एक केंद्रामध्ये मंत्री अशा पद्धतीची आपली तीन लोकं आज भारताच्या पार्लमेंटमध्ये आपली प्रश्न मांडण्यासाठी पोहोचलेली आहेत. आता इथून पुढं आपलीसुद्धा जबाबदारी आहे की त्यांच्याकडून आपल्या समाजाची कामं कशा पद्धतीनं करून घेता येतील. कारण जनगणनेचा प्रश्न असेल, बौद्ध म्हणून आपल्याला मिळणाऱ्या रिझर्वेशनचा प्रश्न असेल किंवा जात आडवी आणून आपल्याला देण्यात येणाऱ्या रिझर्वेशनचा प्रश्न असेल, सामाजिक न्याय विभागाचे बरेचसे प्रश्न आजही प्रलंबित आहेत. आपण ह्या सगळ्या प्रश्नांचा त्यांच्याकडून पाठपुरावा करून घेऊन आपल्या समाजाचं संसदीय मार्गाने हित करून घेणं काळाची गरज आहे. रस्त्यावर आपण पन्नास नाही शंभर वर्ष जरी लढून मेलो तरी आपल्याला कोणी कुत्रं विचारणार नाही आणि विचारतही नाही. जर आपण रामदास आठवले यांच्या पक्षाचे कार्यकर्ते सोडले तर इतर सगळ्याच पक्ष संघटनांच्या कार्यकर्त्यांची तुम्ही आज जर जाऊन घरची परिस्थिती बघितली, बाकी आर्थिक परिस्थिती बघितली, सामाजिक परिस्थिती बघितली तर तुम्हाला सगळं लक्षात येईल. सत्ता ही आपल्यासाठी आहे. जर तिचा उपयोग आपण करून घेतला नाही तर ती अन्य कोणी त्याचा उपयोग करून घेतं.
त्यामुळं आपल्या लोकांच्या सोबत राहून, आपल्या लोकांच्या सा संगतीनं राहून आपणच आपला उद्धार करणं काळाची गरज आहे. त्याशिवाय आपण या समाजव्यवस्थेमध्ये, या लोकशाही व्यवस्थेमध्ये टिकवून राहू शकणार नाही. त्यासाठी आज पुन्हा एकदा मी नामदार डॉक्टर रामदासजी आठवले साहेब यांना भारत सरकारचे राज्यमंत्री म्हणून शपथ घेतल्यामुळे अभिनं त्यांचं अभिनंदन करतो आणि भविष्यातील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. आपल्या समाजाचे प्रश्न ते कसोसीने सोडवण्याचा प्रयत्न करतील ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत.